आज या जनाक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आपण आपल्या अतिशय तीव्र अशा भावना व्यक्त करतोय. संतोष अण्णांना, सोमनाथजींना आदरांजली अर्पण करत जो अन्याय झालाय, अमानुष जे कृत्य झालंय, ज्यांनी केलंय त्यांना फाशी लागेपर्यंत आपल्यापैकी प्रत्येकाची जबाबदारी काही संपत नाही. माझी जबाबदारी सरकारच्या पाठीशी लागून लवकरात लवकर ज्यांनी हे दुष्कृत्य केलंय, अमानुष कृत्य केलंय, त्यांना फाशी लागेपर्यंत पाठपुरावा करण्याची जबाबदारी आज या मंचावरनं मी स्वीकारतोय. आपल्या सर्वांची खरं तर सगळ्यात महत्वाची जबाबदारी हीच आहे की लवकरात लवकर न्याय मिळावा. न्याय व्यवस्थेला पाठपुरावा करून लवकर न्याय मिळवून देणं या बाबतीमध्ये आपण सर्वजण मिळून आहोत, एकत्र आहोत. ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर कुटुंबांना भेटायला मी गेलो होतो आणि त्यांनी एक विषय आवर्जून मांडलाय त्या कुटुंबाच्या अनुषंगाने. ती जबाबदारी देखील आवर्जून आपल्या सर्वांच्या वतीने मी स्वीकारलेली आहे. या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे आपण सर्वजण उभं राहू हा देखील शब्द मी या निमित्ताने देतो. आपल्या मंगलताई पाटील, अरुण चौधरी त्यांचे ते जवळचे नातेवाईक आहेत, त्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे ती अजून जास्त वाढलेली आहे. परभणीला मी जाऊ शकलेलो नाहीये, परंतु तिथे आवर्जून जाऊन त्या विषयाच्या बाबतीत देखील प्रामाणिकपणे सरकारच्या मागे लागून पाठपुरावा करेन हा मी शब्द आपल्याला देतो. आपण मला ओळखता, साधारण एखादा विषय जो आहे तो हातात घेतल्यानंतर अगदी मार्गी लागेपर्यंत मी काही सोडणार नाही. हे दोन्ही विषय तसे आहेत आणि हाच शब्द आपल्या सर्वांना परत एकदा मी देतो. आपला जो जन आक्रोश आहे तो फक्त आक्रोश न राहता त्याच्यामधनं तुम्हाला अपेक्षित कृती होईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न नक्की करेन. एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.
स्वर्गीय संतोषांना देशमुख आणि सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांच्या हत्येचा निषेधार्थ आणि त्यांच्या आरोपीवर कारवाई करण्यासाठी येथे जमलेले सर्व धाराशिव जिल्ह्यातील सर्व सर्व समाजाचे, सर्व धर्माचे समाज बांधव, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी 2च मिनिटात संपवणार आहे, कारण आपल्याला मनोज दादांना, सुरेश अण्णांना ऐकायचंय.
माझी सरकारला एकच विनंती आहे, अजूनही एक महिना झालं संतोष अण्णा देशमुख यांचे सगळे आरोपी पकडले गेले नाहीत. तुम्ही त्यांची सरेंडर व्हायची वाट बघताय का? हे सरकारचं अपयश आहे. सोमनाथ भाऊ सूर्यवंशीच्या बाबतीत ही पोलीस कोठडीमध्ये हत्या झालेली आहे, अजूनही त्यांच्यावर कारवाई झाली नाही, जे दोषी आहेत त्यांच्यावर. आज हे प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात हे आक्रोश मोर्चे निघतायत. काही लोक याला जातीचा रंग देत आहेत. मला त्यांना विनंती करून सांगायची आहे, हा प्रश्न कुठल्या जातीचा नाही, हा मोर्चा कुठल्या जातीच्या विरोधात नाही, तर सत्तेची मस्ती असलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या विरोधातला हा मोर्चा आहे. त्यामुळे तुम्ही याला जातीचा अभय देऊन कुणाला तरी वाचवायचा प्रयत्न करू नका. ही जी प्रवृत्ती आहे, ह्या प्रवृत्तीच्या विरोधात आपण सगळे एक झालेलो आहोत. मला सरकारला एकच विनंती करायची आहे, ह्या SIT मध्ये SIT स्थापन झाली त्यावेळेस लक्षात आलं की काही अधिकारी त्या आरोपीशी संबंधित होते, त्यांचे फोटो त्यांच्याबरोबर दिसले. मला सरकारला सांगायचंय, अण्णा इथं बसलेत, तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती करा, या तपास यंत्रणेमध्ये या आरोपीशी संबंधित किंवा बीड जिल्ह्यातला कुठलाही अधिकारी ठेवू नका, कारण हे अधिकारी सगळे त्यांनीच आणलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या संबंधित असणार. आणि हा खटला निपक्षपातीपणे चालवायचा असेल तो हा खटला बीड जिल्ह्याबाहेर चालवा, आमच्या धाराशिवमध्ये चालवा. हा आक्रोश जर सरकारनं न्याय दिला असता तर रोज आक्रोश करायची जनतेला, सर्वसामान्य माणसाला वेळ आली नसती. मी धाराशिव जिल्ह्याच्या वतीने माझ्या बहिणीला वैभवीला एवढा शब्द देतो, आम्ही सर्व धाराशिवकर तुझ्या पाठीशी आहेत. जोपर्यंत संतोष अण्णांना आणि सोमनाथ भाऊला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण धाराशिवकर भाऊ म्हणून तुझ्या पाठीशी राहू, एवढंच ग्वाही देतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद.
जिचा उल्लेख आपल्या इकडे एक आमदारांनी केला की हा जातीपातीचा नाहीये, पण या मोर्चामध्ये जर घटनाक्रम जर तुम्ही बघितली, मी आदल्या पहिल्या दिवशीपासून मांडतोय, एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवायला एक मराठा समाजाचा माणूस तिथं जातो आणि आमदार म्हणून पहिल्यांदा तिथं गेल्यानंतर जी काय परिस्थिती बघितली त्या कुटुंबाची, त्याच दिवशी मानसिकता माझी झाली होती की हे जे काही मास्टर माइंड आहे ह्यांना फासावर चढवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि हा मांडणारा एक तेली समाजाचा माणूस, सुरुवातीवरती आमच्यावरती आरोप केले की ह्याला राजकीय कट काहीतरी निर्माण केलं तर राजकारण केलं जातं. पण परत एकदा सांगतो की महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये या अधिवेशनामध्ये सर्वच पक्षाचे आमदार आणि सर्व जातीचे आमदार संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण म्हणजे ऐकल्यानंतर सभागृहामध्ये उठून तिथं बोलले. धस अण्णाचं आपण सभागृहातलं भाषण बघितलं. अजून धस अण्णा जर 5 मिनिटं जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसा ढसा तिथं रडलं असतं. आणि ह्याच्यामध्ये आम्ही कुठं राजकारण करतोय? यामध्ये जसं आपण बघतो की पिवळा, निळा, हिरवा जे काही आपण रंग सगळ्या जातीने वाटून घेतलेले आहेत, आज ते सर्व रंग या मोर्चाच्या ह्यातून दिसतात. आणि फक्त एकच विषय सगळ्यांच्या समोर आहे की संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपण सर्वजण लढणार आहे. मी म्हणून संतोष अण्णा जरांगे पाटलां, संतोष अण्णा देशमुखांसोबत अजून एक विषय मी सभागृहामध्ये अण्णा तिथं मी मांडला की रामकृष्ण बांगर हे वंजारी समाज कुटुंबाचं समाजाचं आहे आणि त्या कुटुंबावरती एका महिन्यामध्ये 2 307 आणि एक ॲट्रॉसिटी झाली आणि आई वडील आणि मुलासोबत. अण्णा, आम्ही प्रामुख्याने आम्ही तुमच्याकडे बघतो, तुम्ही सरकारमध्ये असल्यामुळे, तुम्ही सीएम साहेबाच्या किंवा सरकारमध्ये जवळ असल्यामुळे आम्ही तुम्हाला म्हणतो की निर्णय घेताना अण्णा एकामेकावर तुम्ही अण्णा आम्ही कळकळून मागं राहू तुमच्या, पण एकामेकावर निर्णय घेताना टाकू नका, ह्याच्यामुळे हसले आणि त्याच्यामुळे हसले. आम्ही पहिल्या दिवशीपासून आमची मागणी तीच आहे. अजून सुद्धा वाल्मिक कराडला मोक्यात घेतलं नाही. आमची पहिल्यापासून मागणी आहे की जो मास्टर माइंड आहे, जे मोबाईलचे सीडीआर आहेत ते सीडीआर तपासून कोण कोण त्याच्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड आहे किंवा त्यांच्या वरिष्ठांनी सुद्धा तिथं तपास थांबवण्यासाठी फोन जर केला असेल, ही महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. कारण का प्रकरण झाल्यानंतर तिथं आपले वाघ मनोज दादा जरांगे पाटील बसल्यानंतर तिथं गुन्हा दाखल झाला यांना आणि 12 तास लागले हे ही खरं. आणि त्या काळामध्ये प्रशासनाला त्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा त्यावेळेसचे SP, DYSP, कुणाला कुणी वरच्यांनी जर फोन केले आहे त्याचे CDR तपासा. आणि जे कुणी लोक आहेत, मी प्रामाणिक आणि तळमळीने सांगतो की ह्या गोष्टीमध्ये कोणतंही राजकारण आणणार नाही. आणि आपल्या सोबत जोपर्यंत जे हे मास्टर माइंड वाल्मिक कराड आणि ज्यांना संरक्षण देण्याचं काम हे धनंजय मुंडे साहेब करतात, त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आपण कुणी शांत बसायचं नाही. आणि हे जे कुटुंब आहे, ह्यांच्या ज्या मागण्या आहेत किंवा सूर्यवंशी कुटुंबाच्या मागण्या आहेत, त्यांनी तर ती देणगी सुद्धा नाकारली, फक्त त्यांची न्यायाची भूमिका आहे. आणि आपण या दोन्ही कुटुंबासोबत आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण सोबत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
स्वर्गीय संतोषजी देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथजी सूर्यवंशी या दोन तरुण युवकांच्या हत्या अतिशय निगृतपणे त्या महाराष्ट्रामध्ये घडल्या. त्या हत्येच्या निषेधार्थ आणि या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या उद्देशानं या आक्रोश मोर्चाचं आयोजन आपण या ठिकाणी केलं. या मोर्चाला उपस्थित असलेले सर्व धाराशिव जिल्ह्यातील सर्व तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, बंधूंनो, माझ्या माता भगिनी, व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवर बंधूंनो, मी संतोष देशमुखांच्या घरी ज्यावेळेस घटना झाल्याच्या नंतर गेलो, भेटलो, मी बघितलं एक ही ताई आणि तिचा लहान भाऊ. मला माझी स्वतःची आठवण झाली. सोपं नसतंय. आपल्यासाठी आपण आज न्याय मागण्यासाठी येतोय, त्यांना न्याय मिळावा म्हणतोय, पण आपण स्वतः माणसं आहेत, आपल्याला मुलं आहेत, आपल्याला मुलगी आहे, आपल्याला मुलगा आहे, त्यांच्यासाठी आपण जगत असतो. त्यांचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून आपण जगत असतो. त्या मुलीला, त्या मुलाला वडिलाचा आधार असतो. नुसतं वडील आहेत म्हटलं तरी त्याचं 100 हातीचं बळ त्या लेकराच्या अंगात असते.
त्या वडिलाला वाटत असतंय की मी माझ्या मुलाचा सांभाळ करीन, मोठं करीन. ज्या क्षणाला त्यांना अक्षरशः जीवघेणी मारहाण होत होती, ज्यावेळेस त्या माणसाचा जीव जात होता, तेव्हा त्यांच्या मनाला काय वेदना झाल्या असत्या. आला नसेल का विचार, माझ्या लेकराकडे कोण बघल म्हणून, माझ्या पाठीमागं कोण त्यांचं रक्षण करील, माझ्या पाठीमागं कोण त्यांना शिकवल. आणि मला विचारायचं आहे की आज आपलं लेकरू नुसतं पायरीहून जर पडलं तर आपलं काळीज चिरतंय. मला सांगा, ह्या दोन लेकरांना त्यांचे वडील आज त्यांच्या सोबत नाहीत आणि ज्या पद्धतीनं त्यांची हत्या झाली हे बघितल्याच्या नंतर माणूस म्हणून जगणाऱ्या माणसाला ह्या गोष्टीचा राग येत आहे का नाही हो? ह्या गोष्टीची चीड येते का नाही? ह्या गोष्टीचा संताप येतो का नाही? आज अशा पद्धतीच्या वृत्तीला, अशा पद्धतीच्या लोकांना मला वाटतंय तातडीनं कठोरातली कठोर शिक्षा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. त्यांना फाशीपेक्षा दुसरी शिक्षा कुठली असूच शकत नाही. अशी माणसं त्या ठिकाणी ह्या माणसाच्या समाज व्यवस्थेत राहायला, जगायला लायक नाहीत. मला वाटतंय त्यांना तातडीनं त्या ठिकाणी फासावर लटकवण्याचं काम हे सरकारचं आहे. आज संतोष देशमुखांचं सांगायचं की त्यांचे वडील या ठिकाणी आपल्या प्रेस्टीज हॉटेलवर मॅनेजर म्हणून त्यांनी काम बघितलंय. बार्शीला हे कुटुंब राहत होतं. त्यांचा आजोळ मसाजोगचा आहे. तिन्ही जिल्ह्याशी त्यांचा संबंध आहे. त्याच्यामुळे तुमची आमची सगळ्याची अधिकची जबाबदारी आहे की जोपर्यंत याच्यातल्या दोषींना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही सगळेजण धाराशिवकर मोठ्या ताकदीनं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, हे वचन आम्ही तुम्हाला आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं देतो. आज सोमनाथ सूर्यवंशीचं सुद्धा आपण बघितलं असेल, रामलिंग मुदगड निलंगा तालुक्यात मूळचे रहिवासी आहे ती. पोट भरण्यासाठी हा माणूस त्या ठिकाणी परभणीला गेले. जिथं जाईल तिथं दगड फोडायचे, काम करायचं, कष्ट करायचं आणि हे कष्ट केल्याच्या नंतर शिक्षण घ्यायचं. बांधवानो, कायद्याच्या शिक्षणाचं पदव्युत्तर शिक्षण हा मुलगा त्या ठिकाणी घेत होता. साधी एनसीची केस सुद्धा ह्या मुलावर दाखल नाही, सोमनाथ सूर्यवंशीवर. असं असताना परभणीत दंगल होते आणि त्या दंगलीमध्ये आरोपी हुडकण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन केलं जातंय आणि ह्या निरपराध मुलाला त्या ठिकाणी उचललं जातंय. ते सांगतंय, माझी परीक्षा आहे उद्या, मला जाऊ द्या, मी परीक्षा झाल्यावर येतो तुमच्याकडं. बांधवानो, त्याला त्या ठिकाणी पोलीस कोठडीत नेलं जातंय आणि तिथं त्याचा मृत्यू होतोय, तिथं त्याची हत्या होती. मला वाटतं ह्या आणि ती हत्या झाल्यानंतर अजून एक साधा FIR सुद्धा कुणावर दाखल होत नसेल तर नेमकं न्याय मागायचा कुणाकडं? या दोन घटना आहेत आणि या दोन्ही घटनेतले जे कोणी दोषी असतील त्यांनी जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी ही फार मोठी आहे. आज न्यायाच्या बाबतीत बोलत असताना अण्णा, माझी विनंती आहे, माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की 3 जून 2006 ला माझ्या वडिलांची कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या झाली. आज जवळपास 4, 10, 14 आणि ही 4, 18 वर्ष संपले. 18 वर्ष संपलेत. अजून अण्णा प्रकरण ट्रायल कोर्टातच आहे, अजून ट्रायल कोर्टात आहे. माझी आपल्याला विनंती आहे की खरंच ह्या कुटुंबाला आणि ह्या वृत्तीला जर त्या ठिकाणी धडा शिकवायचा असेल, या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल, तर माझी विनंती आहे अण्णा की फास्ट ट्रॅक कोर्टाकडे हा खटला त्या ठिकाणी चालवला जावा आणि वर्ष 2 वर्षात त्याचा निकाल लावून त्या ठिकाणी आरोपींना फासावर चढवायची कारवाई त्या ठिकाणी व्हावी. अण्णा, आज कुठल्याही समाजातल्या माणसाची हत्या झाली की त्याला जातीचा रंग दिला जातोय. काय कारण आहे बाबा? अण्णा, ही जात नसती, ही वृत्ती असती. काय वृत्ती सांगती? मी पदावर आलो, मी आमदार झालो, मी मंत्री झालो, माझ्या पक्षाचं सरकार तिथं आलं, एक टर्म दोन टर्म गेल्याच्या नंतर त्या माणसाला मस्ती चढते. त्यांना वाटतंय सगळं आपल्या हातात आहे. असे 2 खून केले, 3 खून केले, आम्ही पचवू शकतो. त्या माणसाला त्या ठिकाणी कॉन्फिडन्स येते आणि मग अशा पद्धतीच्या घटना त्या ठिकाणी समोर येतात. अण्णा, मला सांगायचंय की हा आत्मविश्वास जो माणूस जे शासन त्या ठिकाणी देत आहे, मला वाटतं ह्या वृत्तीचा न्यायनाट करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ही जी वृत्ती आहे ती कुठल्या का समाजात असेना, ती वृत्ती त्याच ठिकाणी ठेचून ह्या माणसाच्या सामाजिक व्यवस्थेतनं त्या ठिकाणी संपवून टाकणं मला वाटतंय लोकशाहीची आणि शासनाची जबाबदारी आहे. शासन तर निश्चितपणे त्या ठिकाणी कारवाई करेल, पण एक माणूस म्हणून त्या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या उद्देशानं, त्या कुटुंबाला न्याय देण्याच्या उद्देशानं निश्चितपणे आम्ही तुमच्या सोबत तुमचा भाऊ म्हणून त्या ठिकाणी कायमस्वरूपी पाठीशी उभा राहू, हे वचन सुद्धा मी देशमुख कुटुंबीय आणि सूर्यवंशी कुटुंबीय ह्या दोघांनाही देतो. बरचसं बोलायचं बांधवानो, पण एक मात्र यांना सामान्य माणसं सगळं अतिशय आवर्जून सामान्य निमूटपणे बघताय. आणि मी सगळ्यात मोठ्या गोष्टीला जर कुठल्याला मानतो तर अण्णा कर्म. कर्म माणूस पोलिसापासून लपवून ठेवील, कर्म माणूस माणसापासून लपवून ठेवील, पण कर्म देवापासून ती लपून कधीच ठेवू शकत नाही. त्या कर्माची फळं, त्या कर्माची फळं परमेश्वर त्याला भोगायला लावल्याशिवाय हिथून सुट्टी देत नाही, नाही, नाही. ती कधीच कुणाला मिळत नाही. आणि म्हणून म्हणतोय, अशी कृत्य करत असताना माणसानं स्वतःच्या कर्माला लाजावं की बाबा हे जे करतोय ह्याचा तळतळाट, त्याच्या लेकराबाळाचा तळतळाट हे आपल्याला कुठल्या आपल्या पुढच्या कित्येक पिढ्याला त्या ठिकाणी सुखानं जगू देणार नाही, याचा विचार मला वाटते माणसानं कुठेतरी करणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणे तो नैसर्गिक न्याय तर निश्चित देव देईलच, पण त्याच्या आधी सरकारकडनं न्याय घेण्याच्या उद्देशानं आम्ही सगळेजण ताकदीनं आपल्या पाठीशी राहू. आज मला बजरंग बाप्पाचं सुद्धा अभिनंदन करायचंय की ज्यावेळेस ही घटना झाली त्यावेळेस त्यांनी मानवाधिकार आयोगाकडे त्या ठिकाणी तक्रार केली होती, कारण अतिशय अमानुष घटना आहे. इतक्या नीच पद्धतीने त्या ठिकाणी एखाद्या माणसाचा खून जर करत असतील माणसं, तर अण्णा मला वाटतं तुमच्या सुद्धा मागणीला त्या ठिकाणी यश आलंय. मानवाधिकार आयोगानं त्या ठिकाणी एक वेगळा गुन्हा या प्रकरणात नोंदवला आहे. नुसतं गुन्हे नोंदवून केस केली, दाखल केली, प्रोसेस चालू आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख न जाता त्यांना तातडीनं फास्ट ट्रॅक कोर्टापुढं हा खटला घेण्यात यावा, हे दोन्ही खटले घेण्यात यावे आणि त्या ठिकाणी या कुटुंबाला जर खरा न्याय द्यायचा असेल तर त्यातले जे आरोपी आहेत त्यांना ज्या दिवशी फासावर लटकवलं जाईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने या कुटुंबाला न्याय दिल्याचं समाधान तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी आपण सगळेजण एक जीवानं एका ताकदीनं कटिबद्ध होऊन या दोन्ही कुटुंबाच्या पाठीशी राहू, एवढंच वचन आजच्या मोर्चाच्या निमित्तानं देतो. धन्यवाद.